आम्ही आता हिप्परगी बंधाऱ्यावर उभे आहोत. कर्नाटकमधला जो हिप्परगीचा बंधारा आहे हा आपल्याला दिसतोय इथं की याच्यावरती दरवाजे आहेत आणि हे ऑटोमॅटिक दरवाजे आता सगळे उघडलेले आहेत. आपल्याला पाऊस तिकडं जास्त वाटतोय, परंतु इथं आता पाणी कमी पडायला लागलेलं आहे पुढच्या लोकांना आणि त्यामुळे हिप्परगी बंधाऱ्याचे दरवाजे उघडावे लागले. आणि हे उघडल्यामुळं उगारपर्यंत जे काही पाणी साठलेलं होतं ते सगळं पाणी आता इथून गेलेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता की संबंध नदीच्या पात्रात खाली पाणी तळात गेलेलं आहे. या बाजूला इकडं शेतकऱ्यांनी बसवलेल्या ज्या मोटारी आहेत त्या ह्या बाजूच्या सगळ्या आता मोटारी पंप चालू आहेत, शेताला पाणी देण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर या मोटारी सुद्धा नदीच्या तळापर्यंत गेलेल्या आहेत. याचा अर्थ असा आहे की एवढा पाऊस पडून सुद्धा आता या भागामध्ये पाण्याचं शॉर्टेज तयार झालेलं आहे, टंचाई सुरू आहे आणि शेतातली सगळी पिकं ही पाण्याला आलेली आहेत आणि त्यामुळं सगळ्या मोटारी आता सुरू झालेल्या आहेत, पाणी नदीच्या तळात गेलेलं आहे. मुख्य मुद्दा आज जो आमचा इथं येण्याचा आहे तो हा आहे की ते आज सांगलीच्या आणि कोल्हापूरच्या पुराला हे अलमट्टी धरण जबाबदार आहे असं जे म्हटलं जातं ते निखालस खोटं आहे. याच्यामध्ये काही अर्थ नाही, कारण इथून अजून दीडशे पावणे दोनशे किलोमीटर अलमट्टी पुढं आहे. तर इथल्याही स्थानिक लोकांना आम्ही विचारलं, अलमट्टीचं पाणी इथंपर्यंत येत नाही. आता आम्ही तुम्हाला दाखवलं, इथं मार्किंग केलेलं आहे आणि पाचशे चोवीस ही जी वाढ झाल्यानंतर आज पाचशे एकोणीस मीटरपर्यंत अलमट्टीचं पाणी थांबू शकतं. आणि अलमट्टी जे काही आता पाच फुटांनी वाढवायचं आहे ते वाढवल्यानंतर जे पाचशे चोवीस त्याची उंची होणार आहे मीटर, तर ही पाचशे चोवीस मीटर झाल्यानंतर आता आम्ही दाखवलं तर हे नदीच्या खालच्या बाजूला म्हणजे अर्ध्या पात्रापर्यंत ते अलमट्टी उंची वाढवल्यानंतर पूर्ण भरल्यानंतर सुद्धा आम्ही जिथं उभा राहिलो इथं पाणी ते येऊ शकत नाही आहे. ह्याच्यापेक्षा खाली जवळजवळ दहा फूट खाली राहतंय नदीमध्ये. तेव्हा कारणाशिवाय जो गोंधळ चाललेला आहे, आज आपण इथं पाहता हे कृष्णा नदीचं पात्र किती रुंद आहे पहा. आम्ही आता जे काही औदुंबरला बघितलं, नरसोबाच्या वाडीला बघितलं, कोल्हापूरला बघितलं, शियाजवळ बघितलं, तर हे पंचगंगेचं असो कृष्णाचं असो हे पात्र या पात्राच्या एक चतुर्थांश सुद्धा नाही आहे. आणि त्यामुळं या नदीमध्ये जेवढं पाणी वाहतंय तेवढं आपल्याकडच्या नदीमध्ये वाहू शकत नाही आहे. दुसरी गोष्ट, या सबंध किनाऱ्यावर बघा, हा किनारा तुम्ही आता फोटो दाखवा लोकांना, याच्यावर एक सुद्धा कुठं तुम्हाला इमारत दिसत नाही आहे. या टोकासनं जिथपर्यंत नजर पुरते तिथंपर्यंत नदीच्या काठावर एखादी इमारत अशी नाही की जे नदीचा फ्लो अडवण्याचं काम करते. एकाच या किनाऱ्यावर नाही, तसंच त्या किनाऱ्यावर सुद्धा नाही. किनाऱ्याबरोबर आपल्याकडे जे ऊस लागलेले आहेत नदीच्या काठाबरोबर, तसं तुम्ही पहा इथं कुठेही असा नदीच्या काठाबरोबर ऊस लागलेला नाही, सगळी गवतपड शिल्लक आहे तशी आहे. आणि त्यामुळं किती पाणी आलं तर इथं इथल्या गावात शिरत नाही. हिप्परगी गाव इथं जवळच आहे, परंतु आम्ही इथल्या स्थानिक लोकांना विचारलं तर त्या शाळेच्या कंपाऊंडपर्यंतच एकोणीस साली पाणी आलेलं होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त पाणी कधी अलीकडं आलेलं नाही आहे. मुख्य मुद्दा आज जे काय आम्ही इथं पर्यंत यायचा त्रास घेतलेला आहे ते आमची आम्हाला खात्री व्हायला पाहिजे की नेमकं काय परिस्थिती आहे, की जे काही आज अनेक लोक आपल्या आपल्या पद्धतीनं रेटून बोलतात, वर्तमानपत्र छापतात, तेव्हा हे सगळं खोटं आहे आणि जे खरं आहे ते वडनेर समितीचं म्हणणं ते बरोबर आहे की या संबंध अलमट्टीच्या धरणाचा आणि या सांगली सा कोल्हापूरच्या पुला पुराचा काही संबंध नाही. जर आता पूर वाचवायचा असेल सांगलीचा आणि कोल्हापूरचा, तर जे आता पूल बांधलेले आहेत हे तातडीने हे पूल भराव्याचे आहेत ते भरावे काढले पाहिजेत. नदी पात्रापासून इकडं एक अर्धा किलोमीटर, तिकडं अर्धा किलोमीटर, असं एक एक किलोमीटर अजून नदीचं पात्र रुंद करायला पाहिजे. भले वाहतूक बंद झाली तरी चालेल, पण हे आत्ताच्या आत्ता ताबडतोबीने बुलडोजर लावून, जे सी बी लावून हे नदीचे भरावे काढून ते तिथंच न टाकता ते भरून ट्रका भरून पन्नास किलोमीटर लांब नेऊन टाकले पाहिजेत नदीपासून, नाही तर पुन्हा त्या नदीच्या पात्रामध्ये त्या भराव्याचा अडथळा होणार आहे. तेव्हा हे जर केलं तातडीने उद्यापासून सुरू केलं तर मला खात्री आहे की कोल्हापूर जिल्ह्याचा आणि सांगली जिल्ह्याचा पूर हा अजिबात त्रास देणार नाही. किती जरी पाऊस पडला आणि धरणातलं पाणी किती जरी सोडलं तर हे फुलं मोठी केल्यानंतर, फुलांची रुंदी वाढवल्यानंतर हे पाणी सगळ्याच्या सगळं त्याच्यातनं निघून जाईल. आणि इथं जसं आज हिप्परगी बंधाऱ्यावर जेवढी नदीचं पात्र आहे तेवढं जर आपण तिथं केलं तर कुठल्याही गावात पाणी शिरणार नाही याची मला खात्री आहे.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.